आणि 55 लाख जे काही कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत हे कायद्याला धरून नाहीत, तेव्हा त्या रद्द करण्यात यावा. त्या भागातला एखादा कुणबी त्यांनी अर्ज केला कागदपत्रासकट तर त्याला ते सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यामुळे कुणबी समाजाला सर्टिफिकेट मिळत नाही असं नाही. कायद्याचा जो नियम आहे तो कायद्याच्या नियमाप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट दिले तर तिथेही मिळतात, अशी असणारी परिस्थिती आहे. पण शासनाने आम्ही कुणबी समाजासाठी फार काहीतरी करतोय आणि म्हणून हा जो फॉल्स रेकॉर्ड निर्माण करून 55 लाख सर्टिफिकेट वाटप केल्यात. चर्नी रोडच्या प्रिंटिंग प्रेसला मी असताना विचारलं होतं की 55 लाख सर्टिफिकेट छापल्या गेल्यात का, तर ते म्हटले आमच्याकडे मागणी चाललेली नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे जे फसवाफसवीचं जे राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी फुलस्टॉप देण्याचा आमचा आता प्रयत्न आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.